नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे आसूड आसूड. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. हाती आपुल्या आसूड दिला ज्योतिबांनी खास. हाती आपुल्या आसूड दिला ज्योतिबांनी खास. त्याची चपराक कशी चला दाखवून त्यास. त्याची चपराक कशी चला दाखवून त्यास. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. आता उठवूया रान, आता पेटवूया रान. आता उठवूया रान, आता पेटवूया रान. गाऊ एकमुखे आता साने गुरुजींचं गाणं. गाऊ एकमुखे आता साने गुरुजींचे गाणं. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. व्यर्थ दीनपणा सोडू दास नाहीत कुणाचे. व्यर्थ दीनपणा सोडू दास नाहीत कुणाचे. अरे आपण आहोत खरे पोशिंदे जगाचे. अरे आपण आहोत खरे पोशिंदे जगाचे. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. आता संघटित होऊ बळ दाखवू बळीचे. आता संघटित होऊ बळ दाखवू बळीचे. आता वर्चस्व झुगारू दलालींचा मुजोरीचे. आता वर्चस्व झुगारू दलालांच्या मुजोरीचे. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. उठ शेतकरी राजा, क्रांती करायला शिक. नको राहूस अडाणी नाही विद्येविन मान. नको राहूस अडाणी नाही विद्येविन मान. आता शिकायचे खूप घेऊ आधुनिक ज्ञान. आता शिकायचे खूप घेऊ आधुनिक ज्ञान. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक.
नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा क्रांती करायला शिक. उठ शेतकरी राजा क्रांती करायला शिक. करू सामूहिक शेती जोडू शेतीचे तुकडे. करू सामूहिक शेती जोडू शेतीचे तुकडे. सहकारी तत्वाने या खरी कृषी क्रांती घडे. सहकारी तत्वाने या खरी कृषी क्रांती घडे. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. नको आत्महत्या आता, नको शासनाची भीक. उठ शेतकरी राजा क्रांती करायला शिक. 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 धन्यवाद.